मनोहर दरांगे पाटील आणि मराठा समाजाची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना ते मरा ओबीसीमधूनच दिलं गेलं पाहिजे माझंही म्हणणं असं आहे की इथे वीस आणि एकवीसला जे स्पेशल अधिवेशन होणार आहे त्यामध्ये मराठा समाजाला ओ ओबीसीचं आरक्षण दिलं पाहिजे आणि सब केलं पाहिजे जेणेकरून ओबीसी आपले मराठा आणि कुडबी यांना स्वतंत्र आरक्षण देता येईल आणि सुद्धा वेगळं आरक्षण देता येईल त्यामुळे निश्चितच यामध्ये ओबीसीचाही फायदा होईल आणि मराठा समाजाचा आणि कुणबी समाजाचासुद्धा फायदा होईल त्यामुळे आता जे आता नोंदी बघणं किंवा सरसकट ची मागणी आहे किंवा आपले जे आता सगळे सोयऱ्यांचा जो शोध लावणं किंवा त्याचा व्याख्या करणं किंवा कायदा करणं या सगळ्या गोष्टी अनावश्यक ठरतात याची काही गरज नाही कारण मागासवर्गीय आयोग जो रिपोर्ट अहवाल दे देणार समाज, आहे तो निश्चितच मराठा समाज सामाजिकदृष्ट्या श्रेष्ठीदृष्ट्या मागास आहे हेच ठरणार आहे त्यामुळेच त्यांना सरळ ओबीसीच्या लिस्टमध्ये जर टाकलं आणि सबकार्यशन केलं ज्याला आपण हे म्हणू शकतो की भारतरत्न कर्पूर ठाकूर फार्मुला जर आपण या ठिकाणी लावला तर सगळ्यांना न्याय मिळेल आणि भविष्यामध्ये हाच फॉर्म्युला देशभर चालणार आहे आता रोहिणी आयोग येईल किंवा सगळे प्रश्न जे जटिल प्रश्न या फॉर्म्युल्यामुळेच सुटणार आहेत त्यामुळे सरकारने हा निश्चितपणे या येत्या वीस आणि एकवीसच्या अधिवेशनामध्ये जे महत्त्वाचा निर्णय हा घ्या घ्यावा की जेणेकरून हा जो जटिल प्रश्न सुटेल व विषयात धक्काही लागणार नाही